दिव्यांगांची ई व्हेईकलमध्ये होत आहे फसवणूक. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की दिव्यांगांची ई वाहनावरील होत आहे फसवणूक, कारण की तुम्ही बघू शकता इथे आल्यानंतर आपण या साईडवर आल्यानंतर आपण जे इथे पूर्ण फॉर्म पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद आलेले आहे आणि ज्यांनी पण आपली I D track केली नसेल त्यांनी आपली I D track करून घ्यायची. इथे आपला ई नंबर टाकून द्यायचा, रजिस्ट्रेशन आणि मोबाईल नंबर टाकायचा आणि ट्रॅक करून घ्यायचं. त्यानंतर त्यांनी इथं लिहिलेलं आहे, दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक दहा सात दोन हजार एकोणीस रोजच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे आपण जे मोबाईल शॉप आणि e Vehicle दिव्यांगासाठी स्वावलंबी होण्यासाठी जे सरकारने निर्णय घेतला होता दोन हजार एकोणीसमध्ये, त्या निर्णयाला आता मान्यता देण्यात आली आहे. म्हणते प्रस्तुत योजना लाभ राज्यातील गरजू दिव्यांग मिळण्यासाठी ऑनलाईन अर्जदार नाव नोंदणी अर्ज करण्यात दिनांक तीन बारा दोन हजार तेवीस रोजीपासून आठ एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदत ठेवण्यात आली होती. तर सगळ्या दिव्यांगांनी हा फॉर्म भरलेला आहे. सदर योजनेकरिता दिव्यांग व्यक्तीकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून एकूण पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले. त्यांना पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद अर्ज दिव्यांगांनी भरलेले आहे तरी आहेत. दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाची छाननी काम महाराष्ट्र सरकार करत आहे. दिव्यांगांनी जे फॉर्म भरले आहे त्यामध्ये महाराष्ट्र सरकार त्या अर्जाची पूर्णपणे छाननी करत आहे. राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित यांचे स्तरावरून सुरू झाले आहे. बहुतांश दिव्यांग अर्जदार यांनी ऑनलाईन फॉर्ममध्ये भरलेली माहिती सादर केलेल्या कागदपत्रामध्ये तफावत असल्यामुळे छाननी करण्यात विलंब होत आहे. तरी सदर कामकाज लवकरात लवकर पूर्ण करून निवड झालेल्या अर्जदारांना e Vehicle वाटप करण्यात येत आहे. म्हणजे आपण जो फॉर्म भरला होता त्या त्या फॉर्मची पूर्णपणे छाननी होणार आणि मग आपल्याला फॉर्म देणार. पण पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद फॉर्म आलेले आहे, त्यापैकी त्यांनी सात सात तीन दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलं की फक्त दिव्यांगांना सहाशे सदुसष्ट अर्जदार दिव्यांग पर्यावरणस्नेही व्हेईकल उपलब्ध करून देते म्हणते. फक्त सहाशे सदुसष्ट इथले कमी, कारण की पंचेचाळीस हजार लोकांनी फॉर्म भरले आणि सहाशे सदुसष्ट कमसे कम, पण यांनी सहाशे सदुसष्ट जणांना ही पर्यावरणस्नेही वाहन देण्यात आली. यामुळे दिव्यांगांची फसवणूक होत आहे. यामुळे सरकारने यामध्ये ठोस तो निश्चय घ्यावा आणि जे जे दिव्यांग ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना त्या फॉर्म फॉर्ममध्ये e Vehicle आणि मोबाईल शॉप द्यावे, कारण की त्यांनी पात्र दिव्यांगापैकी सहाशे सदुसष्ट अर्जदार दिव्यांग व्यक्तींना पर्यावरणस्नेही e Vehicle उपलब्ध करून देण्यात येणार. फक्त सहाशे सदुसष्ट दिव्यांग प्रमाणपत्र अस अतितीव्र असले अशा दिव्यांग प्रथम प्राधान्य, म्हणजे ज्या दिव्यांगांची शंभर पर्सेंट disability आहे त्यांचा पहिला नंबर लागेल आणि त्यांना कमी आहे ऐंशी नव्वद त्यांचा दुसरा किंवा तिसरा लागेल. प्रत्येक जिल्ह्यातील दिव्यांगामधून लोकसंख्येच्या प्रमाणात संपूर्ण पारदर्शक प्रक्रिया राबवून लाभार्थ्याची निवड. प्रत्येक जिल्ह्यात त्या दिव्यांगांची पूर्ण जिल्ह्यामधून प्रमाणपत्र संपूर्ण पारदर्शन करण, हा दिव्यांग आहे का नाही, याची disability शंभर टक्के आहे की नाही, मग त्यामधून जिल्ह्यातून निवड होईल. आणि दिनांक आहे सात मार्च दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता. स्थळ होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, दत्तवाडी, कमळा, जिल्हा ठाणे यामध्ये इथं उद्घाटन करण्यात आलं आहे. आणि फक्त सहाशे सदुसष्ट, कारण की आपण पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद फॉर्म भरलेले आहे आणि त्यापैकी फक्त सहाशे सदुसष्ट आपल्याला ही rikshya वाहन मिळत आहे. म्हणून म्हणतो दिव्यांगांची इथे फसवणूक होत आहे. नाहीतरी महाराष्ट्र सरकार यांनी दोन हजार तीन हजार e Vehicle दिव्यांगांना देण्यात यावे होते, पण ते फक्त सहाशे सदुसष्ट अर्जदार दिव्यांग व्यक्तींना प्राप्त झाले आहे. आणि तुम्ही समाज कल्याणमध्ये जाऊन बघू शकता, समाज कल्याणमध्ये ई व्हेईकलची रिक्षाची लिस्ट लागली असेल, तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जाऊन तिथे बघू शकता. e Vehicle याची लिस्ट लागली असेल, लिस्ट लागली नसेल त्याला वेळ लागेल, मग नंतर लिस्ट लागेल. कोणकोणत्या जिल्ह्यात, जसे नागपूर, नगर ह्या जिल्ह्यामध्ये लिस्ट लागलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. ज्यांचे ज्यांचे नाव असेल त्यांना खूप चांगले आहे, पण ज्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचे नाव नाही अशा व्यक्तीने काय करावं, यासाठी महाराष्ट्र सरकार यांना विनंती आहे की त्यांनी डबल एकदा पुन्हा अर्जाची छाननी करावी आणि ज्या व्यक्तीला गरज आहे अशा व्यक्तींनाच हा e Vehicle प्राप्त करून द्यावे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.